शिक्षण उपसंचालक कार्यालय विभाग पुणे व हिंद सेवा मंडळ अहिल्यानगर संचलित मॉडर्न हायस्कूल व junior college of arts, Somchand Shah commerce व भास्करराव कदम गुरुजी सायन्स अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचे संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना दुसरा स्तर विशेष हिवाळी शिबिर सन 2024-25 शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 ते शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 या कालावधीत शेरंखेल, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या गावी आयोजित करण्यात आले. या शिबिरात निवडक 56 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. त्यात 22 मुली व 34 मुलं यांचा समावेश असून या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात विशेष उपक्रम राबविण्यात आले. त्यात ग्रामस्वच्छता अभियान, भवानी माता मंदिर परिसर सुशोभीकरण तसेच रस्ते डागडुजीकरण व स्मशानभूमी परिसर स्वच्छता व सुशोभीकरण या उपक्रमांचा समावेश होता. या शिबिराचे उद्घाटन शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी माननीय श्री जालिंदर गागरे व माननीय माधुरी कासार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी माननीय श्री दिलीप शहा, उपकार्याध्यक्ष हिंद सेवा मंडळ तथा chairman modern junior college Akole, तसेच स्मिता भाभी मुंदडा व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. या दरम्यान विद्यार्थ्यांसाठी विविध व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. यात विनायक साळवे सर, सतीश पाचपुते सर, Sudhir Rakshe sir, Shri Santram Barkar sir व हरिभक्तपरायण शंकर महाराज घारे यांची माहितीपर विविध विषयांवरील व्याख्याने झाली. या विशेष हिवाळी शिबिरास विविध मान्यवरांनी सदिच्छा भेटी दिल्या. यात ज्युनियर कॉलेजचे माजी प्राध्यापक Shri Kisanrao Shewale sir, Shri Nandkumar Kasar sir, Subhash Malunjkar sir, Shri Shantaram Malunjkar sir, Shri Satish Bub, chairman modern high school Akole, माननीय मोरेश्वर धर्माधिकारी, प्राध्यापक गणपत धुमाळ व समशेरपूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षकवृंद इत्यादींनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये विशेष सदिच्छा भेटीसाठी आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय किरणजी लहामटे साहेब यांनी या श्रमसंस्कार शिबिरास भेट देऊन स्वयंसेवकांचे मनभरून कौतुक केले. दरम्यान शेरंखेल गावचे तरुण, तडफदार व उत्साही ग्रामस्थ, ज्यात प्रामुख्याने सन्माननीय विनोदभाऊ हंडे, प्रकाशभाऊ कासार, श्री कोकणे sir, Shri Ramdas Kasar sir, Shri Ramchandra Bhikaji Kasar, junior कॉलेजचे प्राध्यापक, शेरंखेल गावचे नागरिक श्री बबन कासार सर व त्यांचे संपूर्ण कुटुंब, तसेच सरपंच दीपक पथवे, उपसरपंच सौ विजया कोकणे यांचे अनमोल सहकार्य लाभले. शेरंखेल गावचे ग्रामस्थ श्री अनिल कासार, श्री अशोक काळे, श्री भास्कर कासार, श्री पंकज कोकणे, श्री बाळासाहेब राधाकिसन कासार, श्री सखाराम कासार, श्री संदीप भोर, श्री बाबासाहेब कासार, श्री संजय कासार, श्री सुदाम कासार, श्री बाळासाहेब घुले, श्री दीपक कासार, श्री नवनाथ पथवे, श्री अण्णासाहेब लक्ष्मण कासार, श्री नवनाथ कोकणे, मनोज कोकणे इत्यादींचे विशेष सहकार्य लाभले. याचसोबत सर्व ग्रामस्थांचेही मोलाचे सहकार्य लाभले. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ समारंभ साजरा करण्यात आला. या दिवशी श्री रामचंद्र भिकाजी कासार यांनी पुरणपोळीचे जेवण दिले. ज्युनियर कॉलेजचे स्वयंसेवकांचे लाडके देवीदास उर्फ पिंटू मामा कुंभार यांनी आपल्या हस्ते रुचकर व स्वादिष्ट जेवण देऊन मोलाचे सहकार्य केले.
ग्रामपंचायतचे कर्मचारी श्री संजय मधे व श्री प्रकाश मधे यांचे विशेष सहकार्य लाभले. दर दिवशी रात्री श्रमविकास शिबिराचे स्वयंसेवक व स्वयंसेविकांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करून सर्व ग्रामस्थांचे मनोरंजन केले. याशिवाय विद्यार्थ्यांनी सामाजिक प्रबोधनासाठी व्यसनमुक्ती या विषयावर पथनाट्य सादर केले. या 7 दिवसांच्या हिवाळी श्रमसंस्कार शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी श्रमदानासोबतच नवनवीन गोष्टी शिकण्याचा आनंद घेतला. हे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर सफल होण्यासाठी मॉडर्न कनिष्ठ विद्यालयाचे प्राचार्य श्री हेरंब कुलकर्णी सर व उपप्राचार्य श्री दीपक जोंधळे सर, ज्युनियर कॉलेजचे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. तसेच ग्रामस्थांचे प्रेम व जिव्हाळा लाभला. हे शिबिर ज्युनियर कॉलेजचे सहकारी कार्यक्रम अधिकारी यांच्याशिवाय यशस्वी होणे कठीण होते. अशा सहकार्यक्रम अधिकारी कोल्हे मॅडम, केदार भिंगारदिवे सर व ऋषिकेश नगरकर सर यांचा उल्लेख महत्त्वपूर्ण आहे. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी ग्रामस्थांच्या उपस्थितीत छोट्याशा निरोप समारंभाच्या कार्यक्रमाने या शिबिराची यशस्वी सांगता झाली.